हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे पानगळा डिझाईन दाखवत आहे, डबल लेस कशी लावायची. तर पहिल्यांदा मी इथे गळा उंची टाकलेली आहे, नंतर गळा रुंदी टाकलेली आहे आणि आपला जो पान आकार असतो तो मी इथे देत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी पान आकार गळ्याचा आकार दिलेला आहे. जो अस्तरचा कपडा असतो त्याला मी पान आकार गळा हे केलेला आहे. त्यानंतर मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे, तुम्हालाही असेच कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे जे कापड मेन असतं ब्लाऊज पीसचं ते हातरलेलं आहे. आपल्याला हे कापड सवचं उलटं बघून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण त्याच्यावरती जो आकार दिलेला असतो आपण अस्तरच्या ब्लाऊजला, इथे बघू शकता पानगळ्याचा आकार मी दिलेला आहे, तो वरती ठेवलेला आहे, सवच्या बाजूवरती ठेवायचा. त्यानंतर इथे पिन लावून घ्यायची. जर तुमचं कापड एकदम सिल्क असलं तर त्याला दोन तीन पिना लावून घ्या, हलू नये म्हणून. त्यानंतर इथे मी पाव इंच शिलाई घालवलेले आहे. जसा पान आकार आपण दिलेला आहे त्या पद्धतीनेच आपल्याला शिलाई घालवायची आहे, आकार द्यायचा आहे. पाव इंच शिलाई संपूर्ण घालवायची आहे. त्यानंतर इथे जो आकार आहे आतला ते तर मी कटिंग करून घेतलेला आहे. व्यवस्थित पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आतमध्ये जे राऊंडअप आहे ते अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे कट देऊन आतून कट देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो ब्लाऊज पीस आहे वरचा अस्तरचा तो आपल्याला आतमध्ये अशा पद्धतीने होल्ड करायचा आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी होल्ड केलेला आहे, तसा तुम्हालाही होल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित आतमध्ये आपला हे जो हे आहे पलटून झाल्यानंतर व्यवस्थित कट देऊन शनी हा राऊंडअप जो आहे पान आकाराचा तो आपल्याला दिसला पाहिजे, चुन्या अजिबात पडल्या नाही पाहिजेत. आणि त्यानंतर मी इथे पाव इंच शिलाई घालवत आहे. काटावरनं पण घालवू शकता, इथे आपली लेस येणार आहे त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी शिलाई मारून घेत आहे पान आकारची, तशीच तुम्हाला पण आकार द्यायचा आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्यानंतर मी इथे आकार देऊन व्यवस्थित पद्धतीने घेतलेला आहे, चुनी पडून द्यायची नाही, व्यवस्थित एकदम जसा आकार आपला आहे तशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा.
एकदम व्यवस्थित. जी लाईन आपल्या आकाराच्या आहे तशाच पद्धतीने आकार देऊन घेऊन त्यानंतर इथे बघू शकता मी पाठीचा भाग पूर्ण तयार करून घेतलेला आहे. तुम्हालाही असंच तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी लेस कशी लावायची ते दाखवत आहे. तर आपल्याला इथे डबल लेस लावून घ्यायची आहे. तर प्रथम आधी मी आतला जो राऊंडअप असतो तो शिलाई करून घेत आहे, लेस लावून घेत आहे. जसा आपला आकार पानगळ्याचा आहे त्या पद्धतीनेच आपल्याला आकार देऊन घेऊन लेसचा जसजसं आकार आहे तसतशी लेस लावून घ्यायची आहे. व्यवस्थित पद्धतीने लेस लावून घेऊन त्यानंतर इथे बघू शकता इथे मी डबल लेसला शिलाई घातलेली आहे. आधी अगर ती सिंगल घालायची आहे शिलाई काटावरनं लेसच्या, नंतर दुसरे कुठल्या काटावरनं घालून घ्यायची आहे. एकच शिलाई नाही मारायची, नाहीतर लगेच लेस आपली उसवते. डबल शिलाई घातल्यामुळे लेसचा काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्हालाही अशाच पद्धतीने डबल शिलाई घालायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपला आतला जो राऊंडअप आहे तो कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर मी इथे सव्वा एक सव्वा एकचं मार्जिन करून घेतलेलं आहे. तुम्ही एकचं सुद्धा करून घेऊ शकता, एक किंवा सव्वा एक, मग छान दिसतं अंतरमध्ये असल्यामुळे. मग याला डबल लेस डिझाईन बोलतात पानगळा. तर तुम्हाला पण असेच पद्धतीने आपल्याला जो पानगळाचा आकार आहे तर तो आपल्याला अशा पद्धतीने सव्वा एक सव्वा एक देऊन आपल्याला मार्जिन करून घ्यायचं आहे खडूच्या साहाय्याने. जागोजाग मार्जिन करून घ्यायचं आहे. जसा पान आकाराचा आकार आहे तस तसं लेस हे करून शनी लेसच्या इथून सव्वा एक सव्वा एक करत आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी सगळीकडे राऊंडअप मारून घेतलेला आहे सव्वा एक सव्वा एक इंचाचा. त्यानंतर मी त्याच्यावरती जे सव्वा एक सव्वा एकचं खडूने आखून घेतलेलं आहे तिथे मी दुसरी लेस लावत आहे. ही आखून घेतल्यामुळं काय होतं, अंतर व्यवस्थित परफेक्ट होतं, अजिबात इकडे तिकडे होत नाही, वाकडी तिकडी लेस लागली असं वाटत नाही, एकसारखी लेस लागलेली आहे असं वाटतं. त्याच्यामुळं डायरेक्ट लावायला आपण जर गेलो आकार व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी खडूचं मार्जिन खूप महत्त्वाचं असते आणि एकसारख्या डायरेक्शनमध्ये खडूचं मार्जिन आपण हे करून घ्यायचं आहे, आखून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण लेस लावून शिवून घ्यायचं आहे ब्लाऊज.
तर अशा पद्धतीने लेस लावल्यानंतर आपल्याला ह्या लेसला पण डब्बल शिलाई घालून घ्यायची आहे. जसजसं मी केलेले आहे तसतसं फक्त हा पाठीचाच भाग आहे, मी पुढील भाग नाही दाखवलेला, फक्त बॅक साईड डिझाईन दाखवत आहे. डब्बल लेस कशी लावायची तर इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी इथे डब्बल लेस लावून कंप्लीट झालेले आहे. तर तुम्हालाही अशीच लावून डबल लेस डिझाईन करू शकता पानगळ्यामध्ये. एकदम सोपी आणि सिंपल डिझाईन आहे, साधी सिंपल डिझाईन आहे, छान दिसते पानगळ्यातली ही डिझाईन. तर इथे मी आता डबल शिलाई घालून घेत आहे. तर तुम्ही पॅच वगैरे पण लावू शकता मध्ये छोटासा, जिथे पान आकार आलेला आहे तिथे. मी इथे काही पॅच वगैरे काही नाही लावलेला, फक्त नुसतं लेसचीच डिझाईन दाखवलेली आहे. तर पॅच वगैरे यूज केला तर आणखीन छान दिसू शकतं. तर तुम्हाला जर लावायचं असलं तर तुम्ही लावू शकता. त्यानंतर इथे बघू शकता आपला गळा एकदम झालेला आहे तयार. इथे मी नॉट्स वगैरे लावून घेतलेले आहे. तर नॉट्सचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मी अपलोड केलेला आहे, तो बघू शकता तुम्ही.